नमस्कार मित्रांनो, मी Shelake vakil. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाची आणि आयुष्यामध्ये सक्सेस होत असताना कोणकोणत्या गोष्टीची काळजी घेणं हे पाहत आहोत. तुम्हाला जर नेतृत्व करायचं असेल तर तुमच्या आयुष्यामध्ये काही गोष्टी जाणणं गरजेचं आहे. तुम्ही जोपर्यंत तुम्हाला स्वतःला ओळखत नाही, जाणून घेत नाही, तोपर्यंत कुठल्याही क्षेत्रामध्ये तुम्ही नेतृत्व करू शकत नाही. तुमच्या हाताखाली एखादी टीम काम करू शकत नाही. तर ह्या कोणकोणते प्रकार आहेत तुम्हाला जर नेतृत्व करायचं असेल तर? महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, दुसऱ्याकडे न पाहता आधी तुम्ही तुमच्याकडे पाहिलं पाहिजे. <clears throat> तुमच्याकडे पाहत असताना महत्त्वाची गोष्ट तुम्ही ओळखून घेतली पाहिजे की तुम्ही स्वतः तुम्हाला ओळखलंय का? तुम्ही स्वतः तुम्हाला ओळखलंय का? आधी तुम्हाला तुम्ही ओळखायला शिकलं पाहिजे. आता तुम्ही तुम्हाला कसं ओळखायचं हा एक फार मोठा प्रश्नच आहे. मित्रांनो, ज्यावेळी तुम्हा एखादा उद्देश पूर्ण करण्यासाठी एखाद्या गोष्टीचं नेतृत्व करता त्यावेळी त्या नेतृत्वामध्ये अनेक जण काम करत असतात. अनेक जण काम करत असताना त्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जी तुमच्या हाताखाली व्यक्ती काम करणार असेल किंवा ज्याचं तुम्ही नेतृत्व करणार असेल, आधी ज्यावेळी तुम्ही तुम्हाला ओळखताय त्यावेळी तुम्ही त्या व्यक्तींना समजून घेऊ शकताय. प्रत्येकाची बुद्धिमत्ता वेगळी वेगळी असू शकते. तुमची बुद्धिमत्ता वेगळी असू शकते, तुमच्यावर झालेले संस्कार हे वेगळे असू शकतात, पुढच्या व्यक्तीवर झालेले संस्कार हे वेगळे असू शकतात. तुम्ही ज्या परिस्थितीतून आत्ता उभा राहिलेला आहात, पुढची व्यक्ती त्याच परिस्थितीतून आलेली नसते. त्यांची परिस्थिती जगण्याची वेगळी असते, तुमची परिस्थिती जगण्याची वेगळी असते. मग ह्यामध्ये तुमची असणारी प्रवृत्ती आणि तुम्ही स्वतःला ओळखण्याची कसोटी महत्त्वाची असते. मित्रांनो, तुम्ही एखाद्याचं नेतृत्व करत असताना तुम्ही पुढच्या व्यक्तीला समजावून घेता का नाही हा फार मोठा प्रश्न आहे. समजा तुम्ही पुढच्या व्यक्तींना समजावून घेत असेल, त्यांचे छोटे छोटे प्रॉब्लेम्स तुम्ही समजावून घेत असेल, त्यांना काम करत असताना कुठल्या कुठल्या अडचणी येतात हे तुम्ही समजावून घेत असेल, त्यांना प्रगती करण्यासाठी तुमच्या हाताखाली काम करण्यासाठी कोणत्या साधनांचा उपयोग होणार आहे ह्याचा विचार बारकाईने जर करत असाल, प्रत्येकाची आर्थिक परिस्थिती कशी आहे किंवा तुमच्या जे काम त्यांना तुम्ही वाटून दिलेलं आहे ते काम करत असताना त्यांना कोणकोणते अडथळे येतात ह्याचा तुम्ही बारकाईनं अभ्यास करणं गरजेचं आहे. ह्यासाठी आधी तुम्ही स्वतःला तुम्ही समजावून घेतलं पाहिजे आणि तुमच्या तोंडामध्ये साखर, डोक्यावर बर्फ आणि कमरेला बेल्ट आता हे सांगण्याचा उद्देश आहे, तोंडामध्ये साखर का? कुठलीही गोष्ट साखर ज्या पद्धतीनं गोड असते तुम्ही गोड सांगून समजावून सांगून करून घ्याल. तसेच रागाच्या भरात काहीतरी बोलण्यापेक्षा डोक्यावर शांत बर्फ ठेवून तुम्ही ती गोष्ट किती महत्त्वाची आहे आणि ती गोष्ट नाही झालं तर काय नुकसान होणार आहे हे तुमच्या हाताखालच्या व्यक्तींना सांगणं गरजेचं आहे. आणि सांगण्याची, नेतृत्व करण्याची कला आधी तुमच्याकडे पाहिजे. कमरेला बेल्ट का बांधायचा? जे काही तुम्ही काम करत असता, एखादी जबाबदारी घेतलेली असती, त्या जबाबदारीशी बांधिलकी आहात असा तो बेल्ट सांगत असतो. काही म्हणतात चला पॅन्ट घसारते म्हणून बेल्ट बांधायला लागले, नाही आहे तसं. पॅन्ट घसारते म्हणून बेल्ट बांधायचं हे झालं आपलं वेगळा विषय. पण सामाजिक जबाबदारी ही कमरेला बेल्ट घासावं की तुम्ही जी काही जबाबदारी घेतल्या ती पूर्ण होस तर बेल्ट सोडायचा नाही. मित्रांनो, ज्यावेळी तुम्ही अशा समाजामध्ये नेतृत्व करायला जाता त्यावेळी पुढच्या व्यक्तींना जोपर्यंत समजून घेत नाही तोपर्यंत आपण प्रत्येक गोष्टीत कमी पडत असतो. स्वतःला ज्यावेळी दिवशी तुम्ही ओळखाल त्यावेळी तुम्हाला आपोआप त्या व्यक्ती तुम्हाला लीडर म्हणून नेमतात. ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. त्यानंतर महत्त्वाचा दुसरा प्रश्न येतो मित्रांनो, तुम्हाला कोणती व्यसनं आहेत का? तुम्ही कुठल्या प्रकारे चिडचिड करता का? तुमच्या रागाचं कारण काय असतं का? तुम्ही विनाकारण रागावता का? तुमची काम करण्याची पद्धत योग्य आहे का चुकीची आहे? तुम्ही जे टार्गेट दिले ते पूर्ण करता का नाही? त्याचबरोबर तुमचं टाईम टेबल हे प्रॉपर आहे का नाही? ह्या अशा अनेक बऱ्याच गोष्टी तुम्हाला तुमचं काम करत असताना बघणं गरजेचं आहे. चौफेर नजर पाहिजे तुमची. तुम्हाला नेतृत्व सिद्ध करायचं असेल तर तुमची चौफेर नजर पाहिजे. हाताखालच्या कामगारांनी काम बघ करण्याची, लक्ष ठेवण्याची ही नजर तुमची पाहिजेच पाहिजे. त्याबरोबर तुमची विनाकारण ज्या जागेला चिडचिड करावी लागणार आहे तिथं चिडचिड करणे, जिथं रागावायचं असेल तिथं रागावणे, अशा पद्धतीनं तुम्हाला निर्णय तुमचे घेता येतात का? म्हणजे तुमच्याकडं नेतृत्व नेतृत्व करण्याची कला आहे का हे आधी तपासणं फार मित्रांनो गरजेचं आहे. आणि ज्यावेळी तुम्ही बाय सिस्टीमनं जाता, प्लॅनिंग करता, प्लॅनिंग करत असताना संध्याकाळी ज्यावेळी तुम्ही झोपताय त्यावेळी उद्याचं दिवसभराचं प्लॅनिंग काय करायचं हे ठरवलं पाहिजे आणि सकाळी उठल्यानंतर प्लॅनिंगला सुरुवात केली पाहिजे आणि जे काय ठरवलेलं काम संध्याकाळी पूर्ण झाले का याचा लेखाजमा पाहिला पाहिजे. मित्रांनो, जोपर्यंत तुम्ही स्वतःला जाणून घेत नाही की तुम्ही कोण आहे, तोपर्यंत जगावर तुम्ही नेतृत्व करू शकणार नाही, तुम्ही लीडर होऊ शकणार नाही. त्यामुळं महत्त्वाची गोष्ट आहे, तुम्ही आधी स्वतःला ओळखून घ्या. तुम्हाला ओळखत असताना तुम्ही समोरल्या व्यक्तीला ओळखू शकता. प्रत्येकाची बुद्धी बुद्धी वेगळी असते. त्यामुळं तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये सक्सेस होऊ शकता आणि एक चांगलं नेतृत्व तुमच्याकडं या समाजाला मिळू शकतो. धन्यवाद. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.